ते फोटो काढताना दिसत आहेत. अमित ठाकरे यांचे ते फोटो काढतायत. अमित ठाकरे सपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या गाडीच्या काचा उघडलेल्या आहेत. बऱ्याचदा व्ही आय पीच्या गाड्या ज्यावेळी येतात त्यावेळी त्यांच्या गाडीच्या काचा बंद असतात. सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा ही काळजी घेतलेली असते. मात्र या ठिकाणी दाखल झाल्यानंतर अमित ठाकरेंनी गाडीच्या दोन्ही बाजूच्या काचा ज्या असतात त्या सध्या ओपन केलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांशी ते संवाद साधतायत. कार्यकर्त्यांना ते फोटो काढून देत आहेत. अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत सेल्फी देखील घेताना दिसत आहेत. Uddhav Thackeray, Raj Thackeray रवाना झालेले आहेत आणि अधिक माहिती देत आहेत प्रतिनिधी वैभव परब. वैभव, काही क्षणांची प्रतीक्षा आहे.
ठाकरे आणि उद्धव ठाकरे ज्या क्षणाची महाराष्ट्रातल्या सर्व ठाकरे सैनिकांना जी प्रतीक्षा आहे तो क्षण अक्षरशः जवळ आलेला आहे. आणि मी मगासपासून दाखवतो ही दृश्य, या दृश्यांच्या माध्यमातून कधी गेट तोडून तर गेटवर चढून आता राज आणि उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आहेत ते एन एस सी I dome मध्ये दाखल झालेले आहेत.
हो.
पोलीस देखील परेशान झालेले आहेत कार्यकर्त्यांना अडवून अडवून, कारण का अव्वाच्या सव्वा ही गर्दी अद्याप बाहेर आहे आणि ती आत येण्याचा प्रयत्न करते आहे, परंतु पोलिसांचा फौजफाटा इकडे मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जेवढी गर्दी आतमध्ये जाते तेवढ्याच मोठ्या संख्येने गर्दी पुन्हा एकदा जमा होते. त्यामुळे हे सर्वात मोठं आव्हान असणार आहे, मोठं चॅलेंज आहे कार्यकर्त्यांसाठी, आयोजकांसाठी. ही गर्दी नेमकी थोपवायची कशी? मी परत एकदा दृश्य दाखवतो. ही दृश्य आहेत गेटवरची. या दृश्यांवर पोलीस वारंवार प्रयत्न करतायत कार्यकर्त्यांना अडवण्याचा, परंतु बाहेर एन एस सी I डोमच्या बाहेर जो हाजी अलीचा परिसर आहे तिथपर्यंत ही संपूर्ण गर्दी आहे ती पसरली गेलेली आहे. कार्यकर्ते आतमध्ये येऊ लागलेले आहेत, जितेंद्र आव्हाड आतमध्ये आलेले आहेत, अमित ठाकरे आतमध्ये आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत म्हणजे अतिशय वयोवृद्ध देखील आहेत आणि तरुण मंडळी देखील आहेत. अशी सगळीच मंडळी आहेत ती हळूहळू आत येण्याचा प्रयत्न करतात. व्ही व्ही I पींच्या गाड्या आल्यानंतर देखील काही कार्यकर्ते आहेत ते आत येण्याचा प्रयत्न करतात. हे बघू शकतो आपण, अंबादास दानवे यांची देखील एंट्री झालेली आहे. आणि हा गेट बघितला तर परत एकदा कार्यकर्त्यांनी गेट तोडून आतमध्ये येण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या गेटवर आपण जाऊ त्या त्या गेटवर आपल्याला अशाच प्रकारची गर्दी ही पाहायला मिळते आणि आतमध्ये आसन व्यवस्था देखील कमी पडलेली आहे. दोन